अकोला जिल्ह्यातील तेल्हारा शहरामध्ये नगरपालिकेच्या अंतर्गत पाणी पुरवठा करण्यासाठी नव्याने पाईपलाईनचे काम सुरू आहे. या कामासाठी वापरल्या जाणारे पोकलॅंड ब्रेकर हे मात्र शहरवासियांना डोकेदुखी ठरत आहे. तेल्हारा शहरातील अनेक घरांना या पोकलॅंड ब्रेकरमुळे तडा जात आहे. ब्रेकरचे व्हायब्रेशन इतके आहे की घरातील भांडी पडत आहेत व कपाटे सुद्धा हलत आहेत. पहाडातील दगडे फोडण्यासाठी वापरली जाणारी मशीन संबंधित ठेकेदाराने शहरात वापरल्याची ओरड शहरवासी करीत आहेत.
हे पाईपलाईन आली ते करायला, तर त्यानं ते फोडून टाकलं, त्यापासून कोणीच आलं नाही पाहायला. हे ते JCB आलती ना, ते लोकही आले ते पाईप बसायले.
असं असं. मग हे.
पाईप टाकले पण त्यानं ते दुरुस्त काही केलं नाही अजून.
भूकंपासारखे तीव्र धक्के लागत असून ध्वनी प्रदूषण सुद्धा सुरू आहे आणि याला कारणीभूत हा पोकलॅंड ब्रेकर आहे. शहरवासियांनी तेल्हारा नगरपालिकेला निवेदन देऊन त्याला सुद्धा केराची टोपली दाखविण्यात आली. ह्याच पोकलॅंड ब्रेकरमुळे शहरातील पाईपलाईनचे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेले आहे. नागरिकांनी तक्रार करून सुद्धा त्याकडे संबंधित अधिकारी डोळेझाक करीत आहेत. संबंधित पोकलँडमुळे अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटून ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर अनेक गावांमध्ये पाण्याची टंचाई असताना तेल्हारा शहरामध्ये मात्र जीवनावश्यक पाण्याचा अपव्यय होत असल्याचे दिसत आहे. फुटलेल्या पाईपलाईनमधून गढूळ पाण्याचा पाणी पुरवठा तेल्हारावासियांना होत असल्यामुळे त्यांचे आरोग्य धोक्यात येत आहे. या गंभीर बाबीकडे प्रशासनाने लक्ष घालावे व पोकलॅंड ब्रेकर त्वरित बंद करून हँड कटरचा वापर करून काम पूर्णत्वास न्यावे अशी तेल्हारा शहरातील नागरिकांची मागणी जोर धरीत आहे.
या JCB मशीननं 4 ठिकाणी येऊन माझा पाईप तोडलेला आहे. मी त्यांना विनंती केली माझा पाईप जोडून टाकायचं, त्यानं हो म्हटलं. आज 6 दिवस झालेले आहे, अजून पाईपलाईन जोडलेली नाही. मला पाण्याचा खूप त्रास होत आहे. त्याच्यात गढूळ पाणी, नालीचं पाणी चाललं आहे. नळ गेल्यानंतर त्याची जर माझ्या घरी कोणी बिमार जर झालं तर त्याला जबाबदार कोण राहील सांगा? नगरपालिका आहे की ठेकेदार आहे? आता माझा एकच विनंती आहे, माझे पाईपलाईन जोडून देणे.
पोकलॅंड ब्रेकरचे काम बंद न केल्यास अनेक संघटना आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहेत. तेल्हारा येथून विदर्भ न्यूजकरिता संदीप सोळंके यांचेसह चंद्रकांत मोरे यांचा हा वृत्तांत.